प्रभाग क्रमांक 22 मध्ये ठाकरे गटाचा प्रचाराचा शुभारंभ, नागरिकांचा मोठा प्रतिसाद. सेवा, सुरक्षा, विकास, उद्धव बाळासाहेब ठाकरे विकासासाठी धगधगणार, मशाल जनकल्याणासाठी पुन्हा पेटणार. नाशिक महानगरपालिका प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक 22 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी देवळाली गाव येथील गणपती मंदिर येथे दर्शन घेऊन बाळासाहेबांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर विहितगाव येथील प्रति पंढरपूर मंदिरात चारही उमेदवारांनी दर्शन घेऊन विठ्ठलाला साकडे घातले. उमेदवारांनी यावेळी नागरिकांशी संवाद साधला. मंदिराबाहेर नारळ श्रीफळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. यावेळी प्रचारादरम्यान प्रभागातील महिलांनी, नागरिकांनी प्रचारासाठी आलेल्या उमेदवारांचे औक्षण करून शाल घालून स्वागत केले. प्रभाग क्रमांक 22 मध्ये अनुसूचित जाती महिला राखीव माजी नगरसेविका वैशाली प्रमोद दाणी, इतर मागास पुरुष वर्ग विधानसभा समन्वयक योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, सर्वसाधारण महिलांमधून संजीवनी संजय हांडोरे बोराडे, तर माजी नगरसेवक तथा उपजिल्हा प्रमुख यांना सर्वसाधारण पुरुष अशी उमेदवारी मिळाली आहे. यावेळी उमेदवारांसह पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवार दिनांक 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या संख्येने विजयी करा अशी विनंती व आवाहन उमेदवारांनी नागरिकांना केले.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 या गेल्या 8 वर्षापासून या ज्या दिवसाची आपण सर्वजण वाट बघत होतो, आज प्रभाग क्रमांक 22 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मोठी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे आणि नाशिक महानगरपालिकेतील पहिला प्रभाग आहे जो चारही उमेदवारांची अधिकृतपणे घोषणा काल पक्ष कार्यालयातून झालेली आहे. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो की या प्रभाग क्रमांक 22 मध्ये माझी आई सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांनी केलेल्या कामाची पावती या माझ्या प्रभागातील सर्व सुज्ञ मतदार, निष्ठावंत शिवसैनिक हे देतील, कारण की आम्ही या प्रभागातील माजी नगरसेवक केशवदादा पोरजे असेल, गाडेकर ताई असेल किंवा मी योगेश गाडेकर असेल, आम्ही सर्वांनी आणि या पक्षातील प्रभागातील सर्व शिवसैनिक असेल, पदाधिकारी असेल, या संघटनेशी एकनिष्ठ राहून काम करत आहोत. या कामाची पावती ही मतदार आम्हाला नक्की देतील, यात आम्हाला कुठली शंका नाही. आणि मी सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करेल की या प्रभागातील अनुसूचित जाती महिला अ वर्गातून वैशालीताई दानी, इतर मागासवर्गीय ब वर्गातून मी योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, सर्वसाधारण महिला क गटातून संजीवनीताई संजय हांडोरे, तसेच सर्वसाधारण पुरुष ड गटातून केशव सीताराम पोरजे, आमच्या चारही उमेदवारांना मशाल या निशाणी समोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला लोकांनी निवडून द्यावं, कारण मी मशाल घेतलेली आहे, शिवसेनेची धगधगती मशाल आणि हा जनतेचा कौल आहे. म्हणून मी जनतेचा कौल मान्य करून मी जनतेमध्ये जाऊन लोकांची सेवा करण्याचं माझं एक मोठं ध्येय आहे आणि त्यासाठी मी शिवसेनेची ही मशाल हाती घेतलेली आहे. मी आपणा माध्यमातून, आपणा सर्वांच्या माध्यमातून मी माझ्या मायबाप जनतेस विनंती करते की आपण मला संधी द्या आणि या संधीचा उपयोग मी खूप चांगल्या पद्धतीने करेल, तळागाळामध्ये जाऊन खूप मोठ्या पद्धतीने करेल. मला विकास करायला आवडतो आणि तो मी करेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला ही मशाल तेवत ठेवण्याची एक संधी द्यावी अशी विनंती करते. धन्यवाद.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 22च्या पॅनलची अधिकृतरित्या घोषणा केली व आज प्रचाराचा नारळ फोडत असताना या ठिकाणी माझ्यासोबत योगेशजी गाडेकर, वैशालीताई दानी आज प्रचाराचा नारळ फोडत आहोत. पांडुरंगाच्या साक्षीने पांडुरंगाला ग्रामस्थांच्या वतीने प्रचाराचं नारळ फोडलं जात आहे व प्रचाराला अधिकृतरित्या सुरुवात केली जात आहे. खरोखर या प्रभागामध्ये काम करत असताना फक्त विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. ज्या एकनिष्ठेने आम्ही सर्व उमेदवार शिवसेनेमध्ये राहिलो, शिवसेनेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तूटफूट होत असताना लोक ज्या वेळेस गद्दारी करून निघून जात होते, आम्हालाही खूप आमिष दाखवले गेले, पण आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत. कुठेही तुटलो नाही, फुटलो नाही, एक निष्ठा राहिलो. निश्चित या प्रभागाची जनता, या प्रभागाचे मतदार हे देखील आमच्या पाठीशी तेवढ्याच निष्ठेने उभे राहतील अशी अपेक्षा करतो. निश्चित 16 तारखेला या प्रभागामध्ये चारही उमेदवार मशालीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही.